तुम्हीही पांढऱ्या केसांपासून त्रासला असाल, डाय करून करून थकला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त युजफुल ठरणार आहे, कारण की यामुळे तुम्हाला यानंतर डाय करायची अजिबात गरज नाही. पांढरे केस आजकाल अवेळीच यायला लागलेले आहेत. वयामानानुसार पांढरे केस होणं तर नॉर्मल आहे, पण जर तुमच्या अवेळीच पांढरे केस होत असतील तर त्यावरती घरगुती उपाय खूप कामी येतो. घरातील फक्त दोन वस्तू वापरून हंड्रेड पर्सेंट नॅचरल पद्धतीने आपण मुळापासून काळे केस करू शकतो. अगदी डाय केल्यामुळे काय होतं, तात्पुरते केस काळे होतात, पण त्यामुळे केसांसंबंधित समस्या येऊ लागतात, जसं की केस गळती, केसांची वाढ थांबते, कोंडा होतो. पण नॅचरल रेमेडीज वापरल्यामुळे केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात आणि रामबाण उपाय आहे, एकदा नक्की करून बघा, एकही रुपया खर्च होणार नाही. फक्त व्हिडिओला स्टेप बाय स्टेप तुम्हाला डिटेलमध्ये फॉलो करायचं आहे, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग यासाठी आपल्याला इथे काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. आणि कढीपत्ता वापरण्याचं कारण असं कारण की यामध्ये iron, fat, protein, calcium, vitamin C असे भरपूर पोषक तत्व असतात जे आपल्याला केस वाढीसाठी मदत करतात आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी देखील मदत होते. जर तुम्ही कढीपत्त्याचं सेवन केलं तर, म्हणजे वेगवेगळ्या पदार्थातून, रेसिपीजमधून कढीपत्ता जर आपण खाल्ला तर नक्कीच आपल्याला याचा देखील खूप फायदा होतो. शरीरासाठी देखील खूप हेल्दी आहे कढीपत्ता. पण आपण भाजीमध्ये टाकून त्याला काढून फेकून देतो, असं न करता पेस्ट बनवून भाजीमध्ये तुम्ही जर कढीपत्त्याची टाकली तर याचे फायदे देखील आपल्याला घेता येतात. तर इथे तुम्ही खाऊन किंवा केसांवरती लावून अशा दोन्ही पद्धतीने याचे फायदे घेऊ शकता. तर आता बघा, इथे कढीपत्ता मी असा तोडून घेतलेला आहे. जर थोडा खराब असेल कढीपत्ता तर स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या. तर इथे हा स्वच्छ कोरडा करून घेतलेला कढीपत्ता आहे. तर यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तीळ. तीळ केसांसाठी वापरण्याचं कारण असं की यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, गुड फॅट असे भरपूर पोषक तत्व असतात. तीळ देखील खाल्ल्यानेही तेवढाच फायदा होतो, केसांवरती लावल्याने देखील तेवढाच फायदा होतो. असे काही महत्त्वाचे अन्नपदार्थ असतात, अशा काही रेसिपीज असतात ज्यामध्ये तीळ टाकून जर तुम्ही खाल्लं तर नक्कीच तुम्हाला खूप जास्त फायदा होतो. त्यामुळे देखील केसांसंबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. पण खाण्यामध्ये तरी आपण रोज किती खाणार, त्यामुळे आपण याचा उपयोग केसांवरती करणार आहोत, ज्यामुळे याचे तेवढेच फायदे आपल्याला सहज घेता येतील. खाण्यामध्ये म्हणजे चपाती, भाकरी आपण तीळ लावून केल्या तर ते देखील खूप फायदेशीर आहे. आणि इथे आता बघा, एक ते दोन चमचे मी तीळ घेतलेले आहेत आणि भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपल्याला तिसरी गोष्ट म्हणजे याची काळजी घ्यायची आहे. तुमचे जर अवेळीच पांढरे केस होत असतील तर तुम्ही आवळ्याचा मुरब्बा नक्की खा किंवा आवळा, कच्चा आवळा जरी खाल्ला तरी चालेल. त्याने देखील तुमचे पांढरे केस काळे व्हायला लागतात हळूहळू, पण हे तुम्हाला थोडं जास्त दिवस करावं लागेल तेव्हा याचा रिझल्ट मिळतो. आवळा देखील आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो आणि केस काळे करण्यासाठी देखील मदत करतो. यानंतर आता कढीपत्ता मी टाकलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि तीळ देखील आपण कढीपत्त्यासोबतच टाकणार आहोत. आणि त्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला झाकण लावून फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. पण लक्षात ठेवा, पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही.
त्यानंतर बघा असं मी याला थोडं बारीक करून घेतलं. एक कढई आपण गरम करण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये आपण हे पूर्ण असा पेस्ट केलेली यामध्ये टाकणार आहोत. ओलसरपणा यामध्ये अजिबात आला नाही पाहिजे. जर पानं ओली असतील तर ओलसरपणा येऊ शकतो, पण आपण यामध्ये पाणी वेगळं असं टाकायचं नाही. आता कढईमध्ये आपल्याला काही न टाकता फक्त हे पानं कढीपत्त्याची टाकून व्यवस्थित याला असं भाजून घ्यायचं आहे. काळं होईपर्यंत आपण याला अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. अगदी काळं कुट्ट झालेलं आहे, बघू शकता. खूप कमी वेळात ही प्रोसेस होते. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बघू शकता तिळाचं आणि ह्या कढीपत्त्याचं मिश्रण खूप छान असं काळं कुट्ट झालेलं आहे. हे प्रमाण मोजमापून घ्यायची गरज नाही, कमी जास्त झालं तरी चालेल. आता मी याला थोडंसं थंड करून घेतलं. नॉर्मल टेम्परेचरवरती आल्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक कढई. तुम्ही याच कढईमध्ये हे करू शकता. मी इथे दुसऱ्या कढईमध्ये याला बनवणार आहे. आणि इथे मी हे पूर्ण असं काळं कुट्ट झालेलं हे पानाचं मिश्रण काढून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तेल. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, जे तुम्ही केसांसाठी रेग्युलर वापरता ते, कोकोनट ऑइल, अनियन ऑइल किंवा इतर कोणतं तेल. तर इथे मी कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. यामध्ये मी साधारण अर्धा कप एवढं कोकोनट ऑइल टाकलेलं आहे. तुम्ही हे मिश्रण किती घेता त्यानुसार तुम्हाला तेल घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. अर्धा ते एक तासासाठी आपण याला असंच ठेवायचं आहे. अजिबात यामध्ये काहीही प्रोसेस करायची नाही. तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक दीड तास जरी याला असंच ठेवलं तरी चालेल. आता साधारण मी इथे एक तासासाठी हे मिश्रण असंच ठेवलं होतं. त्यानंतर बघा याला मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एक तासानंतर तुम्ही जेव्हा याला हलवून बघाल तर याचा जो कलर आहे तेलाचा तो पूर्ण बदललेला असतो, कारण की कढीपत्त्याचा आणि तिळाचा अर्क पूर्ण तेलामध्ये येतो. यानंतर आपल्याला याला थोडंसं गरम करायचं आहे, जास्त नाही. याला मी गॅसवरती ठेवून साधारण एक मिनिटापर्यंत गरम करून घेणार आहे, त्यापेक्षा जास्त आपल्याला याला गरम करायचं नाही. आणि हो, हे जे तेल आहे हे तुम्ही एकदाच एक दोन महिन्यासाठी बनवून ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त दिवसांसाठी बनवून ठेवायचं असेल ठेवलं तरी चालेल, पण साधारण मी एक महिन्याचं बनवते, संपल्यानंतर परत फ्रेश बनवते, कारण की यामध्ये जास्त वेळही लागत नाही याला बनवण्यासाठी. आता मी याला छान एक मिनिट असं गरम करून घेतलं. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अगदी यामध्ये थोडंफार जर काही मॉइश्चर राहिला असेल, पाण्याचा काही भाग राहिला असेल तर तो पूर्णपणे निघून जातो. या प्रोसेसमुळे आपलं तेल भरपूर दिवस टिकून राहतं, कारण की याला काही टेम्परेचरवरती गरम करणं गरजेचं असतं. यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू ॲड करायची आहे. तुमच्या जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, कोणत्या प्रकारचं इन्फेक्शन असेल किंवा बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये किती स्वच्छ ते केस धुतले तरीही वेगळाच असा वास येतो, तर असा काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत सर्वात पॉवरफुल गोष्ट जी की सर्वांच्या घरी असते ती म्हणजे कापूर.
इथं बघा आता कापूर कसा वापरायचा ते आपण बघूया. त्या अगोदर बघा मी याला व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे आणि बंद झाकणाच्या बरणीमध्ये आपण याला भरून ठेवणार आहोत आणि रेग्युलरसाठी जेवढं लागतं तेवढंच हातावरती घेऊन याला लावायचं, पण कसं कधी कुठे लावायचं हे देखील आपण बघणार आहोत. माझ्या स्वतःच्या केसांवरती मी तुम्हाला याला लावून दाखवणार आहे. तर आता बघा कापूर किती टाकायचा ते बघूयात. तर हे साधारण अर्धा वाटी एवढं तेल आहे, तर त्यासाठी आपल्याला दोन कापूरच्या छोट्या वड्या यामध्ये टाकायच्या आहेत. हे नाही टाकलं तरी चालेल, पण तुमच्या जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल तर याला तुम्ही नक्की वापरा, खूपच फायदा होतो. आणि हे तेल आपल्याला आठवड्यातून चार वेळा तरी नक्की लावायचं आहे. रेग्युलर तुम्ही तेल लावत असाल तर लावू शकता, पण रेग्युलर नाही लावलं तरी चालेल, पण आठवड्यातून चार वेळा लावा. रात्री तेल लावून सकाळी केस धुवायचे आहेत किंवा केस धुण्याच्या दोन ते तीन तासा अगोदर हे तेल लावून नंतर केस धुतले तरी चालतील. त्यासोबतच घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत या तेलाचा कुणीही वापर करू शकतं. नॅचरल आहे, यामध्ये आपण कोणतंही केमिकल ॲड केलेलं नाही. तुम्ही जर कोणतं जास्त केमिकलयुक्त असे शॅम्पू तेल वापरत असाल तर ते आजच बंद करा. तुमची जी लाईफस्टाईल आहे ती थोडी हेल्दी बनवा. खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये देखील केसांसंबंधित खूप फरक पडतो. आणि हे तेल लावण्याची पद्धत अशी की मुळाशी लावायचं आहे, केसांवरती देखील लावायचं आहे. आणि केस धुण्यासाठी जास्त गरम पाणी वापरायचं नाही किंवा तेल जास्त गरम वापरायचं नाही. कधीही कोणतंही तेल वापरत असाल तर कोमट वापरा, कोमट पाणी घ्या, त्यामुळे देखील केस खूप खराब होतात. आणि त्याचसोबत या तेलाचा वापर करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. हळूहळू तुमचे केस काळे व्हायला लागतील, नवीन केस काळे येतील. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.